एका जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. अगदी छोटेसे, अंगठ्या एवढीच माणसं ती. चंदू, टिनू, चंपू अशी काहींची नावं होती. गावच वसलं होतं त्यांचं. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कुणीतरी विकत घेतली. तिथे घर बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरती घरं तयार झाली. मग ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईने ती जागा सोडावी लागली. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या. ससे थोड्या दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी घर बांधून होईपर्यंत तिथेच लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहीत होतं की कामगारांच्या घरात खायला मिळणारच आहे. ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्यानं सांगितलं, आपण आपल्या नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहू. मला जायचा रस्ता माहीत आहे. एक डोंगर, एक नदी ओलांडली की येतं ते. तिथे खूप जागा, खूप झाड, खूप खायला प्यायला आहे. तिथे राहू आपण. एका रात्री ते निघाले. रस्ता म्हटला तर जवळचा, पण ठेंगूंना लांबचंच की. चालून चालून ते नदीकाठी आले. मग आली पंचाईत. नदी ओलांडायची होती, आता काय करायचे? त्यांना भेटला एक ससा. त्यांनी आपली अडचण सशाला सांगितली. ससा म्हणाला, इथे एक खूप चांगला दयाळू मुलगा आहे, बंडू नावाचा. तो त्या घरात राहतो. तो खूप हुशार आहे. तो करेल मदत. मी एकदा सापळ्यात अडकलो होतो, तेव्हा त्यानंच मला बाहेर काढलं होतं. तुम्ही जाऊन त्याच्या त्या खिडकीवर टकटक करा. तो उठेल आणि करेल काहीतरी. चांदणं पडलं होतं. सगळ्यांना सशानं दाखवलेली घराची खिडकी दिसली. खिडकीला गज होते. ठेंगूंनी सशाचे आभार मानले आणि ते त्या घराकडे निघाले. घराबाहेरच्या सावलीच्या वेलीवरून चढून खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले. बिछानावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. ठेंगू चंदूनं खिडकीवर टपटप केलं. बंडूने कूस बदलली. चंदूनं पुन्हा टकटक केलं. बंडू पूर्ण जागा झाला. ठेंगूला खिडकीत पाहून तो इतका थक्क झाला की त्याला बोलायला सुचेना. मग उडी मारून तो खिडकीपाशी आला.
अरे वा चिमुकल्यानो, मला तुम्हाला कधीच बघायचंच होतं. तुम्ही खरंच आहात ना, की मला स्वप्न पडलंय? नाही, तू जागाच आहेस. ऐक जरा बंडू, आम्हाला सशानं सांगितलं की तू प्रेमळ दयाळू आहेस म्हणून. तू मदत करशील आम्हाला? आम्ही आपली घरं सोडून इथे आलोय. या नदी पलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचंय आम्हाला, पण उडायला पंख नाहीत की आमच्याजवळ होड्या नाहीत. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस काही उपाय? चंदूनं विचारलं. बघतो हा, काय करता येईल मला, बंडू लगेच म्हणाला. बंडूनं थोडा विचार केला आणि म्हणाला, बघूया हा. माझ्या होडीचा तुम्हाला काही उपयोग नाही, ती खूपच मोठी आहे. शिवाय माझी वल्ली तुटली आहे. कागदाच्या होड्या केल्या तर भिजून बुडतील. हा, चांगलं आठवलं. काय काय आठवलं? सगळ्या ठेंगूंनी एकत्र गलका केला. मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या करून देतो. त्याचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एकेकाला एक एक होडी. त्या पाण्यात छान तरंगतात. त्यांना छोटी शिंड मी लावून देईन, म्हणजे वाऱ्यानं त्या पलीकडे नीट पोहोचतील. बंडू खाली धावला. सगळी मिळून 11 ठेंगू होते. त्यानं स्वयंपाकघरातून 6 मोठे अक्रोड आणले. मग ते नीट मधोमध फोडले. आतील भाग ठेंगूंना खायला दिला आणि स्वतः होड्या बनवू लागला. घ्या, झाल्या होड्या. 12 होड्या झाल्या. आता त्यांच्या डोलकाट्या आणि शिडं बनवतो. एका डबीत वापरून झालेल्या काड्यापेटीतल्या काड्या गोळा करून ठेवल्या होत्या. त्या काढल्या. कागदाची शिडं करून ती काड्यांना टाचणीने टोचली. गोंदानं शिडं टोलकाटीला म्हणजे आगकाडीला घट्ट चिटकवली. होडी तयार झाली. ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बनवताना बघत होते. बंडूनं बघता बघता किती छान होड्या बनवल्या होत्या. त्याही एक दोन नव्हेत, चांगल्या 12. हुशारच होता तो. होडी कशी बनवायची ते कळल्यावर ठेंगूनीही मदत केलीच म्हणा. पण तेवढ्यात चंपूच्या हाताला गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला तो तो त्याला चिकटला. हे एक नवच लचांड निर्माण झालं. बंडूनं अखेर पाण्यानं धुवून कागदानं पुसून त्यांना सोडवलं म्हणून बरं. मग बंडू त्यांना म्हणाला, होड्या झाल्या आहेत 12 नि तुम्ही आहात 11च. पण मी ही 12वी होडी एका होडीला बांधतो.
तुमचं जास्तीचं सामान तुम्हाला त्याच्यातून नेता येईल. थोड्याच वेळात सगळे नदीकाठी जमले. बंडूनं स्वतःच साऱ्या होड्या एका मोठ्या टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला एकेका होडीत बसवून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. अगदी डौलात पाण्यातून जात होत्या त्या. ठेंगू खुश झाले होते. चांदण्याच्या प्रकाशात त्या 12 होड्यांचा ताफा नदीतून जाताना मस्त दिसत होता. 11व्या होडीला बांधलेली 12वी सामानाची होडी देखील छान चालली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर गेल्यावर सारे ठेंगू उभे राहिले आणि त्यांनी हात हलवून बंडूचा निरोप घेतला. बंडूही नदी किनारी उभा राहून त्यांना हात हलवून निरोप देत होता. त्याला समाधान वाटत होते. आता कधीतरी नदीपलीकडे जाऊन या ठेंगूंना भेटेन मी, बंडू स्वतःशीच म्हणाला.